हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. मी शुभांगी तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता तुम्ही म्हणत असाल हे काय, तर सुरुवात अशी झालेली आहे. ॲक्च्युली व्हिडिओची सुरुवात करायची होती, पण त्याआधीच आमची ही डिलिव्हरी आली. याच्यामध्ये मी गॅस गॅस शेगडी जी असते ती मागवलेली होती. म्हटले चला अनबॉक्सिंग करता आहेत तर त्याचाच व्हिडिओ घेऊ आणि मग तो तुमच्यासोबत शेअर करू. मग म्हणून ही गॅस शेगडी जी मी मागवली होती तिची सकाळी अकरा वाजताच डिलिव्हरी झाली आणि म्हणून पटकन लगेचच त्यांच्याकडूनच ते अनबॉक्सिंग करून घेतलं, जे दादा आले होते. ॲक्च्युली त्यांचं ते कामच असतं अनबॉक्सिंग करून देणं आणि व्यवस्थित चेकिंग करून देणं की आपण जी वस्तू देतो आहे ती व्यवस्थित आहे की नाही. आणि मग त्यांचं ते काम चालू होतं. म्हटले चला हे तुमच्यासोबत अनबॉक्सिंग जे आहे ते शेअर करू. आता माझी जी जुनी गॅस शेगडी होती ती तुम्ही मागच्या काही व्लॉग्समध्ये बघितलीच असेल. ती जरा म्हणजे गंज चढला होता असं आपण म्हणू शकतो. मग त्याच्यामुळे विचार केला की आपण एक नवीन गॅस शेगडी घेऊन टाकूया, कारण नेहमी नेहमी जेव्हा मी गॅस ऑन करायचे, चालू करायचे, त्यावेळेस ती चालूच होत नव्हती. अगदी खूप वेळा लायटरने खटखट करायला लागायचं आणि त्याच्यामुळे गॅस सर्वत्र पसरत होता आणि ते घरामध्ये असं चांगलं नाही मला वाटत की काही पण प्रॉब्लेम येऊ शकतो असं जर गॅसचा प्रॉब्लेम होऊ श होतो तर मग त्याच्यामुळे म्हटले आपण नवीनच गॅस शेगडी घेऊन टाकू, कारण प्रत्येक वेळेस ते खटखट करत बसणं आणि गॅसला आतून पण बघितलं तर भरपूर गंज चढला होता आणि पुष्कळ जुनी गॅस शेगडी आमची होती, तर तीच मी यूज करत होते. कारण असं असतं की प्रत्येक वेळेसच आपण वस्तू चालती आहे ना तर मग ती चालवून घेतो आणि नवीन घेण्याचा आपण तितका लवकर विचार करत नाही. पण जेव्हा असा काहीतरी प्रॉब्लेम येतो ना त्यावेळेस आपण विचार करतो की नाही, आता या वस्तूची बदलायची वेळ झालेली आहे आणि आपण मग ती वस्तू बदलून घेतो. गाडी कशाला आली? आता ही जी गॅस शेगडी मी मागवली होती तर ती मी फ्लिपकार्टवरून मागवली होती आणि मला सोळाशे नव्याण्णव रुपयाला ती मिळाली. तर मला वाटते चांगली डील होती आणि त्यातच मी जी ऑर्डर केली तर ती मला बेस्ट ऑर्डर मिळाली, कारण इतक्या कमी प्राईजमध्ये मला तर ते योग्यच वाटलं, म्हणून मी पटकन लगेच ऑर्डर करून टाकली.
आता जी मी यूज करत होते गॅस शेगडी, तर ती माझी दोन बर्नरची होती. मग त्याच्यामुळे माझी फार वर्षांपासूनची इच्छा होती की मला तीन बर्नरची गॅस शेगडी घ्यायची आहे. मग त्याच्यामुळे मी तीन बर्नरची गॅस शेगडी मागवली, कारण जेव्हा पण काही एक्स्ट्रा आपल्याला काम करायचं असेल आणि आपण स्वयंपाक करत असू, उदाहरणार्थ पाहुणे वगैरे आले तर मग चहा ठेवायचा आहे, तर मग जरा गोंधळ होत होता की दोनच आहेत, तर मग थोडा प्रॉब्लेम होतो की आपलं जे एक्स्ट्रा काम आहे ते अडून जातं कुठेतरी आणि त्याच्यामुळे वेळही वाया जातो. मग त्याच्यामुळे यावेळेस म्हटले की नाही, आपण तीन बर्नरचीच घेऊया, कारण स्पेस जरा कमी आहे किचनचा आणि त्याच्यामुळे मग ही जरा मला छोट्या आकारात मिळाली, तर मग म्हटले वेळही वाचेल आणि जागाही वाचेल. मग त्याच्यामुळे छान क्वालिटीची मिळाली, मग पटकन ऑर्डर करून टाकली. तर ही जी गॅस शेगडी मी मागवली होती, तुम्हाला सांगितलं फ्लिपकार्टहून मागवलेली आहे आणि अशाच भरपूर साऱ्या गॅस शेगडीज होत्या. फ्लिपकार्टवर खूप छान छान गॅस अवेलेबल आहेत आणि सोबत इतर बाकीच्या वस्तूसुद्धा खूप छान छान अवेलेबल आहेत. तर ऑनलाईन खरेदी करताना आपल्याला या गोष्टींची जरा काळजी घ्यायला लागते. म्हणजे आधी रिव्ह्यूज वगैरे चेक करून घेतले ना की जरा बरं पडतं. तर मी जे रिव्ह्यूज वगैरे चेक केले आधी, तर रेटिंग छान होती हिची, म्हणजे अगदी फोर पॉईंट फाईव्ह स्टारचं रेटिंग होतं आणि रिव्ह्यूज पण खूप छान होते. सोबत फोटोज वगैरे ॲड केलेले असतात, ते फोटोज वगैरे मी पाहिले तर म्हटले चला की छान आहे, क्वालिटी पण मस्त आहे आणि सगळ्यांनी ओके सांगितलं होतं की छान क्वालिटी आहे, मस्त आहे, तर त्याच्यामुळे मग आपण मागवू शकतो. तर आपल्याला बेस्ट प्राईजमध्ये बेस्ट वस्तू मिळाली, बेस्ट क्वालिटीची वस्तू मिळाली, तर मग आपल्याला आणखी काय हवं असतं. आणि ऑनलाईन आपल्याला घरच्या घरी बसून सगळ्या वस्तू जर मिळत आहेत तर मग इकडे तिकडे फिरायला लागत नाही, ते एक मोठं टेन्शन वाचतं. कारण मुली पण लहान आहेत आणि त्यांना घेऊन पावसा पाण्याचं इकडे तिकडे फिरा आणि मग क्वालिटी कशी निघते कशी नाही हे माहीत नसतं आपल्याला. पण असं आपण रेटिंग्स रिव्ह्यू बघून घेतलं की आपल्याला ते जरा फायदेशीर ठरतं. मग बाकीच्या त्याच्यासोबत ज्या वस्तू आल्या होत्या त्या व्यवस्थित एकदा लावून घेतल्या. मग ही गॅसची फिटिंग वगैरे व्यवस्थित करून घेतली आणि छान ग्लास पण होतं वरतून आणि जी डिझाईन होती ती पण मस्त वाटली. आणि फायनली किचनवर जी गॅस शेगडी जी लावली मी आणि किचन व्यवस्थित स्वच्छ करून घेतला आणि मस्त फ्लेम वगैरे मोठी आहे, त्याच्यामुळे छान वाटलं. बाकीचे सगळे जे इन्स्ट्रक्शन्स होते ते वाचून वगैरे घेतले की कसं हँडल करायचं, कसं यूज करायचं, कारण ही जी गॅस आहे अशी ग्लासवाली जी गॅस आहे तर ती मी पहिल्यांदाच यूज करणार होते. मग त्याच्यामुळे थोडंसं वाटत होतं, कारण आमची गॅस म्हणजे जो स्वयंपाकघर आहे ते माझं एक हाती नसतं. आम्ही दोघीही काही ना काही करत असतो. म्हणजे नाश्ता झाला, दुपारचं जेवण झालं, रात्रीचं जेवण आणि मध्ये कधी न्याहारीचे पदार्थ वगैरे या सगळ्या गोष्टी, चहा वगैरे झाला, तर मग ह्या दोन्ही गोष्टी कसं आई आणि मी आम्हीच्या दोघींच्या हातामध्ये गॅस शेगडी असते आणि स्वयंपाकघर असतं. मग त्याच्यामुळे यूज करायला जरा हे वाटत होतं की व्यवस्थित आपल्याला यूज करता आली पाहिजे दोघींनाही. मग त्याच्यामुळे सगळे इन्स्ट्रक्शन्स वगैरे व्यवस्थित वाचून घेतले. नंतर आईंचं असं म्हणणं होतं की पूजा वगैरे करून घेऊ आणि त्यानंतर मग गॅस ऑन करू आणि सुरुवात करू. मग म्हटले ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. आणि मग त्यांनी असं हळदी कुंकू वगैरे लावलं त्यांच्या पद्धतीने छानसं आणि पूजा वगैरे करून घेतली, कारण नवीन वस्तू आहे आणि गॅस शेगडी आहे, तर मग त्यांना ते आवडतं की व्यवस्थित पूजा वगैरे करून घेतली. तर असं आमचं गॅस शेगडीचं जे ओपनिंग होतं ते केलं अनबॉक्सिंग. आणि मग बाकीच्या इतर गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. मग बाकीचे जे काही वस्तू होत्या त्या किचनवरच्या खाली काढल्या आणि त्या वरती ठेवून दिल्या. मग वरती जो आमचा माळा आहे एक साईडचा, तर मग तिथे जी मिरची ठेवलेली असते, जी वर्षभराची असते, तर मग ती करून ठेवलेली आहे. तर मग ती काढून घेतली, म्हटले वरती चढले तर करून घेऊ. आणि मग चहा वगैरे ठेवला नवीन गॅसवर. आणि पावसाची जोरदार अशी बॅटिंग चालू झालेली आहे. म्हणजे पाऊस काही थांबायचं नावच घेत नाही आहे. अगदी मे महिना झाला, जून झाला आणि आता जुलै, असा तीन महिने झाले सलग पाऊस चालूच आहे. उन्हाळा असा काही वाटलाच नाही, एवढा पाऊस प्रचंड चालू आहे. आणि एवढ्या पावसामध्ये मस्त गरम गरम चहा प्यायला ना की मस्त तरारी येते, कारण संध्याकाळची वेळ झाली होती, अगदी चार ते पाच वाजत आले होते. मग म्हटले जरा चहा घेऊ, मग छान वाटेल. आणि त्यानंतर मुलींची पण मस्त झोप वगैरे झाली, त्याही मस्त फ्रेश झाल्या. मग शार्वीला घेतली आणि जरा असं टाइमपास शूट वगैरे करत होती. तिला असं जरा थोडासा वेळ दिला ना संध्याकाळचा की मी ती पण खुश होऊन जाते, कारण सोबत नंदिनीचा अभ्यास वगैरे असतो, स्वयंपाक असतो. मग या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं मला जरा कठीण होतं. नंदिनी उठली होती झोपेतून आणि सहा वाजत आले होते, तिची छान झोप झाली होती. मग तिच्यासाठी म्हटले ओट्स बनवून घेऊ. मग शार्वीला असं हातात घेऊन तिच्यासाठी ओट्स बनवायला घेतले.
तसं दुपारीच ती जरा जेवण करून झोपते, म्हणजे अगदी वरण भात असो, खिचडी असो, तर मग दोघींसाठी मी बनवत असते. तर मग तशी ती जेवण करूनच झोपते, पण संध्याकाळी उठल्यानंतर काही ना काही द्यावं लागतं. म्हटले काहीतरी हेल्दी द्यावं, मग त्याच्यासाठी दूध आणि दुधामध्ये ओट्स मिस मिक्स करते आणि मग त्याच्यामध्ये थोडीसं थोडीशी साखर मिक्स करते, म्हणजे जरा गोड चव लागली की ती खाते तरी. आणि असं रोजचं संध्याकाळचं तिचं रुटीन असतं, म्हणजे तिला काही ना काही द्यावंच लागतं. अगदी एखाद दोन बिस्किट म्हणा दुधासोबत, असं तिचं खायची तिला सवय आहे, किंवा एखादं फ्रूट असेल तर मग ते देते. आणि शार्वीला असं सोबत घेऊन काम करणं मला जरा कठीणच होतं, कारण हाताला अगदी खूप जास्त कळ लागून जाते, कारण एका हाताने जास्त काही करायची आपल्याला सवय नसते. पण आपण जेव्हा एक आई होतो तेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं भाग पडतं आणि हे सगळं मॅनेज करता आलंच पाहिजे, कारण आपण एक आई असतो. आणि घरामध्ये काही ना काही गोष्टी चालूच असतात, म्हणजे स्वयंपाकाच्या, कधी चहा म्हणा किंवा कधी बाकीच्या इतर वस्तू. तर मग किचनवर जरा पसारा होतच असतो. मग तो सगळा आवरून घेतला आणि रात्रीच मी काबुली चणे भिजत घातले होते. मग म्हटले काबुली चण्याची भाजी बनवू आणि मग स्वयंपाकाला मग सुरुवात केली. आणि आणि तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे की मला बऱ्याच वर्षापासूनची इच्छा होती, तर त्याबद्दल सांगते. जेव्हा माहेरी होते तेव्हा असं वाटायचं की आपल्याकडे तीन बर्नरची गॅस शेगडी पाहिजे. मम्मीला मी म्हणायचे, मम्मा आपल्याला पाहिजे म्हणून, पण मम्मीला असं वाटायचं की ही काचेची असते आणि आपल्या घरामध्ये ही टिकणार नाही. पण मग तसं काही नव्हतं आणि मम्मीने तशी घेतली नाही. आणि माहेरी ही गॅस शेगडी घेण्याची माझी भरपूर इच्छा होती आणि तसं झालंच नाही. पण मग इकडे आल्यानंतर मग मिस्टरांना म्हटले की नाही, आपण आता यावेळेस हीच गॅस शेगडी घ्यायची, आणि ते म्हणे ठीक आहे, तुला जे करायचं आहे ते तू कर. आणि त्यामुळे बऱ्याच दिवसांपासूनची, असं म्हणायला झालं तर बऱ्याच वर्षांपासूनची माझी इच्छा होती की मला हीच गॅस शेगडी हवी आहे, जी अशी ग्लासची असेल आणि काचेची गॅस शेगडी असेल आणि तिच्यावर मला स्वयंपाक करायचा आहे. मग फायनली ती इच्छा माझी आज पूर्ण झाली आणि मला या गॅसवर स्वयंपाक करायला आज मिळाला. मग त्याच्यामुळे मी पण भरपूर खुश होते. आणि नेमकं माझं लग्न झाल्यानंतर घरी आमच्या तिकडे लगेचच तीन याची गॅस शेगडी घेतली, तीन बर्नरची, आणि सोबतच जी आहे जी ग्लासची शेगडी आहे ती घेतली. मग त्याच्यामुळे इकडे आल्यानंतर ही दोन गॅसची शेगडी होती. मग माझी जी जी ग्लासची शेगडी होती ती घेण्याची इच्छा अपूर्णच राहिली. मग अगदी आता लग्नाला माझ्या सहा सात वर्ष झाले आणि त्यानंतर ही गॅस शेगडी मला मिळाली आणि जी मी माझ्या मनाप्रमाणे घेतली आणि त्याच्यामुळे मला छान वाटत होतं आज आणि भरपूर मजा येत होती की वाव, आपल्याला आपली इच्छापूर्ती झाली आहे. ठीक आहे, आपल्याला ही गॅस शेगडी म्हणजे असतं एक असतं ना, आपण जी वस्तू आहे ती चालवतो, जोपर्यंत चालते आहे तोपर्यंत ती आपण चालवतोच आणि ती उद मुद्दामच बदलून घ्यायची चालू असलेली वस्तू, हे माझ्या मनाला फारसं तसं काही पटत नव्हतं. मग त्याच्यामुळे बरेच वर्ष लागले, अगदी सहा सात वर्ष लागले आणि मग त्याच्यानंतर जी ही गॅस शेगडी आहे तर ती मी घेतली. त्याच्यामुळे असं वाटतं की कधी कधी काही गोष्टी मिळवण्यासाठी थोडंसं थांबलेलंच बरं, कारण योग्य वेळ आली की ती वस्तू आपल्याला मिळतेच आणि आपली इच्छा जी असते ती पूर्ण होतेच. So back to on my स्वयंपाक. मसाला मी रेडी करायला घेतला. त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो सोबतच अद्रक, लसूण आणि थोडंसं सुकं खोबरं घेतलं आणि माझी शार्वी अशी टक्कामक्का किचनकडे बघत होती की मम्माचं कधी आवरते आणि ही मला कधी घेते आहे. तोपर्यंत ती आजीसोबत खेळत होती. आणि मग तिचा तो इवलं इवलं झालेलं तोंड बघून, तिचा तो फेस बघून माझाही स्पीड वाढतो आणि पटपट मग जो मसाला केला होता रेडी तो तेल टाकून मस्त छान फ्राय करून घेतला आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला छान फ्राय झाला की मग त्याच्यामध्ये मी टाकले जे आपले सुके मसाले असतात तर मग ते ॲड केले. म्हणजे जी लाल मिरची पावडर आहे घरगुती ती, त्याच्यासोबतच जो मसाला असतो गरम मसाला तो ॲड केला आणि मग त्याच्यानंतरच जे काबुली चणे होते ते ॲड केले. आता यामध्ये मीठ आणि आवश्यकतेनुसार पाणी ॲड केलं आणि मग तीन ते चार शिट्ट्या दिल्या आणि मस्त ही भाजी माझी रेडी झाली. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching our videos and stay tuned for another videos. So bye bye.